भारताच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी विराजित झाले. मोदी यांनी 9 जून रोजी "मैं नरेंद्र दामोदर दास मोदी" अशी घोषणा करताच शहरात तुफान आतिषबाजी सुरू झाली. नमस्कार, मी मोनी व आपण बघत आहात City News paratwada. मोठ्या जल्लोषात फटाक्यांसह ढोल वाजवण्यात आले. शपथविधी, फटाक्यांची आतिषबाजी सोबतच मिठाई सुद्धा वाटण्यात आली. शहराच्या जसवंत चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास हारार्पण करून वंदन करण्यात आले. विविध घोषणा देण्यात आल्या. नंतर भव्य आतिषबाजी भाजपाच्या वतीने करण्यात आली. विविध ठिकाणी नरेंद्र मोदी यांचे बॅनर लावून हारार्पण करण्यात आले. बघूया कशा प्रकारे जल्लोष परतवाडा शहरवासियांनी साजरा केला.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा विजय! भारतीय जनता पार्टीचा जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय जय श्रीराम! जय श्रीराम! वंदे! वंदे!
जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय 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 भवानी!
जय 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 जय
जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम!
भारतीय जनता पार्टीचा, जनता पार्टीचा. मोदी, मोदी,
मोदी, मोदी, मोदी, मोदी, मोदी, मोदी, मोदी, मोदी, मोदी, मोदी, मोदी, मोदी, मोदी, मोदी, मोदी.
रावण के उतारे, बाई भुजा दल मारे, दैनी भुजा दांत जन तारे, आरती कीजै हनुमान ललारी, दूत दल नर रघुनाथ चलारी, आरती कीजै हनुमान ललारी, सुन नर मुनि जन आरती उतारी, जय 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 हनुमान उतारी.
देशाचे पंतप्रधान आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी हे तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत आज. त्याच्या निमित्ताने संपूर्ण देशभर नव्हे, संपूर्ण विश्वभर आज जल्लोष मनवण्यात येत आहे. अचलपूरमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या वतीने, हिंदू संघटनांच्या वतीने या ठिकाणी जल्लोष करण्यात आलेला आहे. मोदी सरकार बनणं या देशाकरता अत्यंत आवश्यक होतं. काही निर्णय असे आहेत की देशहिताकरिता, राष्ट्रहिताकरिता घेणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून पहिल्या दोन टर्ममध्ये नरेंद्रजी मोदींनी जे काम केलं, त्याच्यामुळे देश प्रगतीपथावर गेला. सर्व समाजाकरिता, सर्व घटकांकरिता मोदींनी काम केलं आहे आणि तिसऱ्या टर्ममध्ये सुद्धा नरेंद्रजी मोदींकडून या देशाला, या सभ्य समाजाला अपेक्षा आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या माध्यमातून या तिसऱ्या टर्ममध्ये चांगले, अजून कडक निर्णय या देशासंदर्भामध्ये नरेंद्रजी मोदी घेतील. मी आजच्या दिवशी भारतीय जनता पक्षाच्या वतीने या शहरातील तमाम नागरिकांना मी तिसऱ्यांदा मोदीजी पंतप्रधान बनत आहे, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभार मानतो व त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्री